नमस्कार, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. सध्या मराठा आरक्षणाच्या बाबतीत एक अत्यंत महत्त्वाची बातमी थेट विधिमंडळातून आलेली आहे. ती बातमी अशी आहे की मराठा आरक्षण सध्या धोक्यात आलेलं आहे आणि तेही थेट विधिमंडळातून. म्हणजेच सध्या विधिमंडळाचं नागपूरचं हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनातून जे काही कामकाज होतं त्या कामकाजाची एक प्रत आपल्या हाती आलेली आहे आणि ती प्रत म्हणजे स्वतः विधिमंडळाच्या कामकाजाचे जे सचिव आहेत श्री भोळे साहेब यांची ती प्रत आहे. म्हणजेच विधिमंडळामध्ये मराठा आरक्षणासाठी आतापर्यंत विधान परिषदेच्या वीस पेक्षा जास्त आमदारांनी आपली मतं मांडलेली आहेत किंवा त्या बाबतीतचे प्रस्ताव मांडलेले आहेत. त्याचबरोबर विधानसभेच्या पासष्ट आमदारांनी या विषयावर चर्चा केलेली आहे. या सगळ्या चर्चेचा लेखाजोखा आणि त्याच्यामध्ये शासनाचं किंवा इतर सगळ्याच पक्षांचं जे काही मत आहे, जे त्यांनी मांडलेलं आहे ते मत तिथं लिहिलेलं जशाला तसं आपल्याला उपलब्ध झालेलं आहे आणि त्या याच्यावरूनच आपण हा निष्कर्ष काढू शकतो की सध्या मराठा आरक्षणाचं भिजत घोंगडं जे आहे ते आता तसंच राहणार आहे. कारण या मराठा आरक्षणावरच्या चर्चा प्रत्यक्षात विधिमंडळात मांडलं गेलेलं मत आणि कामकाजामध्ये त्याला मिळालेलं स्थान याच्यावरून आपल्याला हे सगळं पाहायचं आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटत असेल की आता मराठा आरक्षणामध्ये एवढी सगळी चर्चा झाली विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये किंवा या अधिवेशनामध्ये, म्हणजेच मराठा आरक्षण आता लवकरच मिळणार आहे. तर ते मिळणार आहे तर कशा पद्धतीने मिळणार आहे? काही जणांना असं वाटत असेल की आता तीन तीन लाखापेक्षा म्हणजे जवळपास <clears throat> हे सापडलेले आहेत, कुणबी प्रमाणपत्र सापडलेले आहेत, मग हे सगळे कुणबी प्रमाणपत्र असतील त्याच्यानुसार यांना ओबीसीतून आरक्षण मिळेल का? अशा वेगवेगळ्या ज्या चर्चा चालू आहेत. त्याचबरोबर जरांगे पाटील जे सांगत आहेत की चोवीस डिसेंबरला मराठ्यांना शंभर टक्के आरक्षण मिळणार आहे, त्यासह शिंदे साहेबांनी म्हणजेच महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा असं सांगितलं की मी स्वतः जरांगे पाटलांना उपोषण सोडवताना मराठ्यांचा सरसगट कुणबीमध्ये समावेश करण्यात येऊन त्यातूनच आपल्याला ओबीसीतून आरक्षण मिळेल असं आश्वासन दिलेलं आहे. असं जे वक्तव्य की त्यांनी विधानसभेच्या त्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्येच केलेलं आहे. म्हणजेच एकंदरीत जे काही आपल्या कानावर आले ते आणि विधिमंडळाच्या प्रत्यक्ष कामकाजामध्ये जे काही लिहिल्या गेले, कारण विधिमंडळाच्या कामकाजात जे काही बोलतात, जे प्रस्ताव असतात त्याचा एक लिखित तिथं पुरावा असतो, त्या पुराव्यामध्ये काय आहे आणि बाहेर बोलल्या काय चाललंय याच्यामधली जी तफावत आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, सर्वप्रथम आपण पाहू विधान परिषद आणि विधानसभा या दोन्ही सदस्यांनी जवळपास पंच्याऐंशी पेक्षा जास्त सदस्यांनी मराठा आरक्षणावर चर्चा केलेली आहे. या चर्चेतून शासनाच्या सचिवांनी जे काही लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये पहिला मुद्दा त्यांनी असा लिहिलेला आहे की मागच्या तीन महिन्यापासून मराठा आरक्षणासाठी उपोषण, आंदोलन आणि मोर्चा सुरू आहे. ही पहिली ओळ. पण या ओळीनंतर एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी इथं मांडलेला आहे आणि तो असा आहे की मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जाळपोळ आणि दंगली झालेल्या शासनाच्या निदर्शनास आलेल्या आहेत.
याचाच अर्थ मराठा समाजाने आरक्षणासाठी दंगल आणि जाळपोळ केली हे शासनानं मान्य केलेलं आहे आणि ते रेकॉर्डवर आलेलं आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की याच जाळपोळीच्या संदर्भात विधानसभेमध्येच किंवा विधिमंडळाच्याच अधिवेशनामध्ये स्वतः ज्यांचं घर जळालं ते आमदार सोळंके साहेब बोलले की हे काही जे घर जळालेलं आहे ते पूर्व वैमनस्यातून आणि राजकीय सुडाच्या हेतूने ते जाळण्यात आलेलं आहे. मराठा आंदोलक फक्त तिथं ते पाहण्यासाठी होते, त्यांनी या जाळपोळीत सहभाग घेतलेला नाही. म्हणजे या जाळपोळीच्या आणि दंगल सदृश्य वातावरणाचा फक्त जो काही मूळ मूळ मुद्दा होता, जो स्वतः आमदारांनी सांगितला अधिवेशनामध्ये, त्याचा इथं उल्लेख करण्यात आलेला नाही. पण मात्र मराठ्यांनी आरक्षणासाठी जाळपोळ आणि दंगल केली हे मात्र इथं स्पष्ट लिहून ठेवलेलं आहे. हा पहिला मुद्दा. आणि याच्यावरूनच आता मराठ्यांचं आंदोलन उग्र किंवा हिंसक होण्याची शक्यता आहे आणि म्हणून या आंदोलनाला थांबवण्यात यावं किंवा जरांगे पाटलांनी इथून पुढे बोलू नये याच्यासाठी किंवा त्यांनी सभा घेऊ नये, त्यांच्या सभेची परमिशन नाकारण्यासाठी शासनानं पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. हा पहिला मुद्दा समजून घेणे खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे इथून पुढे जरांगे पाटील आता सभा घेऊ शकतील, यात्रा घेऊ शकतील की नाही, त्यानंतर चोवीस डिसेंबर नंतर ते मुंबईला जे आंदोलन किंवा मोर्चा नेणार होते ते नेऊ शकतील की नाही, यावर शासनानं आपली तयारी करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे आपण निश्चिंत राहून फायदा नाही. ही पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये काय मांडलेली आहे की सर्व आमदारांनी, सर्व पक्षाच्या लोकांनी आणि शासनाने मराठा आरक्षणाच्या बाबतीत ठोस भूमिका घेतलेली आहे. परंतु काही मराठा गटांचं असं म्हणणं आहे की त्यांना मराठ्यांना कुणबीतून आरक्षण नको, तर मराठा म्हणूनच आरक्षण हवं आहे. तर काही मराठा गटांचं असं म्हणणं आहे आरक्षण मागताना की त्यांना कुणबीतून म्हणजेच ओबीसीतून आरक्षण हवं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, इथं कोणत्याही प्रकारचा असा भेदभाव नाही. अगदी बोटावर मोजण्या इतके लोक असतील की जे म्हणत आहेत की आम्हाला कुणबीतून प्रमाणपत्र नको मराठ्यांना, आणि ती सुद्धा लोक सगळी राजकीय आहेत. आपण पाहिलं असेल नारा नारायण राणे असतील, त्यांचे नितेश राणे असतील किंवा मग रामदास भाई कदम असतील किंवा मग हे सगळे जे लोक आहेत या सगळ्या लोकांनी फक्त याला विरोध केला, बाकी दुसऱ्या कोणत्याही माणसांनी याला विरोध केलेला नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे जी काही चार दोन लोक बोललेली आहेत या मरा आम्ही कुणबी आहोत किंवा आम्ही कुणबी नाहीत, आम्ही मराठा आहोत, शहाण्णव कुळी आहेत, तर ही लोक सुद्धा याच राजकीय लोकांची म्हणजे एक प्रकारे भक्तगण आहेत किंवा त्याच राजकीय लोकांची ते चेलेचपाटे आहेत. बाकी सर्व महाराष्ट्रात सगळ्या मराठवाड्यामध्ये मराठ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळावं अशीच मागणी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठ्यांचं कुणबी प्रमाणपत्र असण्याचे पुरावे एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीचे सापडलेले आहेत. म्हणजे कुणबीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं का नाही किंवा मराठ्यांना कुणबी द्यायचं का नाही, सरसगट जी मागणी होती ती मागणी जी जरांगे पाटलांची मागणी आहे की मराठ्यांनाच कुणबी सरसगट प्रमाणपत्र मिळावे, ही मागणी कशा प्रकारे चुकीची आहे हे दर्शवण्यासाठीचा दुसरा पॉइंट त्या कागदापत्रामध्ये म्हणजेच त्या लेखी कार्यवृत्तामध्ये घेतलेला आहे आणि तो म्हणजे मराठ्यांची काही मागणी कुणबीतून आहे आणि काही मागणीची, म्हणजे याचाच अर्थ सरसगटची मागणी नाकारण्यासाठी सरकारने बरोबर विधिमंडळाच्या कामकाजामध्ये हे लिहून ठेवलेलं आहे. हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा याच्याही पुढे जाऊन पहा की आता शासनाचं असं म्हणणं आहे की आम्ही या भूमिकेवर येऊन पोहोचलो आहेत, हे त्याच्यामध्येच लिहिलेलं आहे. माननीय श्री भोळे साहेबांनी जे काही इतिवृत्तांत लिहून ठेवलेला आहे विधानसभेच्या याच्यात, त्या वृत्तांतामध्ये असं लिहिलेलं आहे की आता शासनाची शासन या भूमिकेवर येऊन ठेपलेलं आहे की मराठ्यांना शंभर टक्के आरक्षण दिलेच पाहिजे आणि त्यासाठीच आम्ही क्युरेट क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये जी दाखल केलेली आहे तिच्यावर आम्ही काम करत आहोत. म्हणजे मराठ्यांना ओबीसीतून किंवा मराठ्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळून काही फायदा नाही. आता हे की त्या क्युरेटिव्ह पिटी पिटिशनवर चाललेले आहेत. त्याच्या पुढे जाऊन आणखी एक मुद्दा त्यांनी असा लिहिला आहे की मराठ्यांना शंभर टक्के टिकणारं आरक्षण देण्याची भूमिका सरकारसह विरोधी पक्षातील सगळ्यांचीच आहे, परंतु हे आरक्षण देत असताना इतर मागासवर्गीय आयोगाच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. मग आता सगळ्यात मूळ मुद्दा असा आहे की जे आरक्षण जरांगे पाटील किंवा मराठा समाज मागत आहे ते आरक्षण आणि शासन देऊ पाहतं ते आरक्षण या दोघांमध्ये एवढी मोठी तफावत आहे की मराठा समाज पन्नास टक्केच्या आतलं मागत आहे आणि शासन त्यांना पन्नास टक्केच्या वरचं देऊ पाहत आहे. यापूर्वी सुद्धा महाराष्ट्रातल्या शासनाने दोन वेळेस मराठ्यांना पन्नास टक्केच्या बाहेरचं आरक्षण दिलेलं आहे, पण अजूनपर्यंत ते आरक्षण टिकलेलं नाही आणि इथून पुढेही ते टिकण्याची शक्यता नाही. त्यामुळे ज्या मराठ्यांच्या ओबीसी नोंदी नोंदी आहेत त्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळावं आणि सरकारची सुद्धा तीच भूमिका असायला हवी होती, कारण शासनानं जर मग ह्या ओबीसी नोंदी शोधायला लावल्या असतील, ह्या ओबीसी नोंदी सापडत असतील तर त्या नोंदींचं करायचं काय? आणि समजा माझ्या आज्याच्या किंवा पंजाच्या जर दाखल्यावर किंवा एखाद्या कागदपत्रावर ओबीसी असेल तर याचा अर्थ मी ओबीसी नाही का? आणि मग जर मी ओबीसी म्हणजे कुणबी असेल तर मग मला ओबीसीतून आरक्षण का मिळू नये? याचाच अर्थ असा आहे की शासन मराठ्यांना ओबीसी मधून किंवा कुणबी म्हणून आरक्षण देण्याच्या विचारात नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, हे देता येऊ नये म्हणून त्यांनी वरचे दोन तीन महत्वाचे पॉईंट त्या कामकाजामध्ये टाकलेले आहेत जे की अर्धसत्य आहेत. त्याचबरोबर तिसरी महत्वाची गोष्ट की ते मराठ्यांना आरक्षण देऊ इच्छितात पण पन्नास टक्केच्या वरचं आणि तेही टिकणारं म्हणून, पण ते टिकणं शक्य नाही. म्हणजे एकंदरीतच सध्याच्या या विधिमंडळाच्या अधिवेशनातून असं स्पष्ट झालंय की सरकारसह विरोधी पक्षासह सर्वांचंच एकमत आहे की मराठ्यांना आरक्षण द्यायचं, पण कसं द्यायचं? पन्नास टक्केच्या वरचं, जे कोर्टात टिकणार नाही. जरी ते म्हणत असतील की आम्ही ते टिकवणारच, पण ते तसं टिकणार नाही. हे टिकवण्यासाठी एकच महत्वाचा मुद्दा आहे की बिहार प्र-, प्रमाणे इतर राज्यामध्ये तसा कायदा करावा लागेल, हा कायदा करून त्या पद्धतीनं ते आरक्षण द्यावं लागेल, पण ते सगळं शक्य नाही. आणि या सगळ्यामध्येच आता जी मराठा समाजाची भावना झाली होती किंवा जरांगे पाटील जे सांगत आहेत की चोवीस डिसेंबरला आपल्याला आरक्षण मिळणार आहे, ही शक्यता आता हळूहळू हळूहळू धुसर होत चाललेली आहे. म्हणजेच मराठ्यांचं आरक्षण पुन्हा एकदा धोक्यात आलेलं आहे. पण याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या भावनांना उद्रेक होऊ द्यावा. आपण शांततेनं, कायद्यानं आणि सुव्यवस्थेनं जे शक्य आहे त्या पद्धतीनं आपण आपलं आंदोलन पुढे ठेवावं. कायद्याचा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न याच्यासाठी निर्माण होऊ द्यायचा नाही, कारण ऑलरेडी या कामकाजामध्ये त्यांनी स्पष्ट लिहून ठेवलेलं आहे की मराठ्यांनी त्यांच्या आरक्षणासाठी जाळपोळ आणि दंगली घडवून आणल्यात आणि असं शासनाच्या निदर्शनास आलं. म्हणजे आपला लढा दडपण्यासाठी जी काही कामकाजामध्ये जी काही नोंद असली पाहिजे किंवा शासनाकडे जे काही पुरावे असले पाहिजे ते पुरावे त्यांनी तिथं लिहून ठेवलेले आहेत आणि या एका ओळीच्या आधारावर ते मराठ्यांचं आंदोलन किंवा मराठ्यांचे मोर्चे किंवा मराठ्यांचं उपोषण कधीही बंद करू शकतात. मनोज जरांगे पाटलांचं भाषण किंवा दौरे किंवा त्यांचे जे महाराष्ट्रभर जे चालू आहे फिरणं ते सगळं ते कोणत्याही क्षणी त्या केवळ एका ओळीच्या माध्यमातून ते बंद करू शकतात. हे त्यांचं प्लॅनिंग अगदी यशस्वीरित्या इथं मांडलेलं आहे. मूळ मुद्दा असा होता की त्यांनी ह्या दंगली किंवा हे जे काही झालं त्याची अजून चौकशी पूर्ण झालेली नाही. स्वतः ज्यांचे घरं जळाले त्यांनी सुद्धा सांगितले की हे मराठा आंदोलक नसून कोणीतरी पूर्ववैमनस्यातून केलेलं आहे. मग असं असताना डायरेक्ट स्पष्टपणे त्याच्यामध्ये मराठा समाजाचा उल्लेख करून असं जाळपोळी आणि दंगली झाल्याचं निदर्शनास आलेलं असं का लिहिलंय, हा मूळ मुद्दा आहे. हा एक प्रकारे मराठा समाजाला फसवण्याचा किंवा मराठा समाजाला या सगळ्या दंगली आणि जाळपोळीमध्ये गुंतवण्याचा प्रकार आहे. हा प्रकार होऊ नये म्हणून आपण प्रत्येकाने या विरोधात कायदा आणि सुव्यवस्थेच्या माध्यमातून, न्यायाच्या माध्यमातून आपली लढाई लढणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, तुम्हाला माझी माहिती आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा जेणेकरून मराठा समाज अंधारात राहू नये. जरांगे पाटलांना आणि त्यांच्या आंदोलनाला बळ मिळावं, यश मिळावं, त्यासाठी आपल्या सगळ्यांचे प्रयत्न चालू राहावेत. यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. थांबतो इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.